प्रेमसंबंधामुळे होणारे खुनाचे प्रकार दिवसेंदिवस वाढतच चालले आहे. नुकत्याच झालेल्या मेघालयाच्या मर्डर केससारखाच आणखीन एक खुनाचं प्रकरण आपल्या समोर आलं आहे. फक्त पंचेचाळीस दिवसांच्या नव्या लग्नानंतर पत्नीने आपल्याच पतीची निर्घृणपणे गोळ्या झाडून हत्या करून टाकली आहे. ही नात्यांना काळीमा फासणारी थरारक घटना बिहारच्या औरंगाबाद जिल्ह्यात झाली. एका नववधूने लग्नाच्या अवघ्या पंचेचाळीस दिवसातच आपल्या पतीची निर्दयीपणे हत्या घडवून आणली. यामागचं कारण ऐकून तुम्ही सुद्धा थक्क व्हाल. तिच्या पतीला मारण्यामागचं कारण म्हणजे त्या मुलीचं तिच्या बावन्न वर्षांच्या मामावर असलेलं पंधरा वर्षांचं अनैतिक प्रेमसंबंध होतं. ही अत्यंत लज्जास्पद आणि घाणेरडी गोष्ट ऐकून तुम्हाला सुद्धा धक्का बसला असेल. नुकत्याच झालेल्या मेघालयीन हनीमून हत्याकांडाची आठवण करून देणाऱ्या या घटनेने सुद्धा संपूर्ण भारतात खळबळ उडवली आहे. सुरुवातीला सुपारी देऊन केलेली हत्या असल्याचा संशय होता, पण जेव्हा पोलीस तपासणी झाली तेव्हा ह्या हत्येची मुख्य सूत्रधार म्हणजेच प्रियांशूची पत्नी गुंजा सिंग हीच निघाली. सत्य समोर आल्यावर लग्नासारख्या पवित्र नात्याच्या आड रचलेला हा क्रूर कट पाहून पोलीस आणि स्थानिक नागरिकही हादरले आहेत. गुंजाचं वय तीस वर्ष होतं आणि तिचं तिच्याच मामासोबत जीवन सिंग वय बावन्न वर्ष यांच्यासोबत गेल्या पंधरा वर्षापासून प्रेमसंबंध होते. कुटुंबियांच्या दबावात येऊन तिने मे महिन्यात प्रियांशू नावाच्या एका तरुणासोबत लग्न केलं होतं. पण लग्नानंतर तिचं काही तिच्या नवऱ्यासोबत मन रमत नव्हतं. अत्यंत लज्जास्पद, सामाजिक संरचनेला हादरवणारी आणि नात्यांना अपवित्र करणारी गोष्ट म्हणजे त्या मुलीला तिच्याच मामावर प्रेम होतं. तिला तिच्या मामाच्या प्रेमामुळे तिला तिच्या नवऱ्यासोबत शारीरिक संबंध ठेवायला सुद्धा नकोसा वाटत होता. स्वतःचं आपल्याच मामाशी असलेलं प्रेम लपवण्यासाठी आणि स्वतःच्या नवऱ्याचा अडथळा कायमचा दूर करण्यासाठी तिने शेवटी एक धक्केदायक निर्णय घेतला. तुम्हाला सुद्धा माहिती असेल की मेघालयामध्ये एका बाईने स्वतःच्याच पतीला हनीमूनला गेल्यावर गुंड लावून हत्या केली होती. आणि तसाच प्लॅन गुंजाने सुद्धा रचला. गुंजा आणि तिचा मामा जीवन यांनी मिळून हत्येचा एक अचूक कट रचला.
जीवनने झारखंडमधील आपल्या दोन साथीदारांना जयशंकर चौबे आणि मुकेश शर्मा यांना या कामासाठी तयार केले. त्यानंतर हत्येसाठी लागणारी सिम कार्ड्स व इतर सर्व व्यवस्था त्याने केली. हत्येच्या रात्री प्रियांशू वाराणसीहून परत येत होता. त्याने नेहमीप्रमाणे आपण कुठे पोहोचलो आहोत हे सांगण्यासाठी पत्नी गुंजाला फोन केला होता. मात्र हाच कॉल त्याच्या मृत्यूचे कारण ठरणार होता. गुंजाने क्षणाचाही विलंब न करता प्रियांशूच्या गाडीची माहिती आणि लोकेशन मारेकऱ्यांपर्यंत पोहोचवले. काही क्षणातच मारेकऱ्यांनी प्रियांशूची गाडी अडवून त्याच्यावर गोळ्या झाडल्या आणि त्याची जागीच हत्या करून टाकली. प्रियांशूने गुंजाचं काहीही बिघडवलं नसताना सुद्धा गुंजाने त्याला अत्यंत निर्दयीपणे आपल्याच मामाच्या प्रेमसंबंधासाठी मारून टाकलं. गुंजाला वाटत होतं की तिचा प्लॅन सक्सेस झाला आहे, पण तिला हे कळालं नाही की एवढं शार्प प्लॅनिंग करून सुद्धा मेघालय प्रकरणातील राजा रघुवंशीची बायकोसुद्धा पोलिसांच्या ताब्यात पकडली गेली होती आणि आता ती जेलमध्ये सडत आहे. जसं मेघालय प्रकरणातील सोनमला पोलिसांनी धरलं होतं, त्याचप्रकारे पोलिसांनी गुंजाला सुद्धा बुधवारी संध्याकाळी अटक केली. पोलिसांनी गुंजाला जोर दाखवताच तिने पोलिसांसमोर लगेच कटाची कबुली देऊन टाकली. तिच्या दोन्ही साथीदारांनाही पोलिसांनी बेड्या ठोकल्या. तर मुख्य आरोपी आणि तिचा प्रियकर असलेला तिचा मामा जीवन सिंग अद्याप फरार असून पोलीस त्याचा कसून शोध घेत आहेत. पोलिसांनी गुंजाचा मोबाईल फोन जप्त केला असून त्यातील कॉल रेकॉर्ड्स या प्रकरणात महत्त्वाचा पुरावा ठरणार आहे. आता पोलीस गुंजाच्या मामाला कसे शोधतात? आपल्या पतीला मारण्यामागचं कारण नेमकं हेच होतं की दुसरं? जप्त केलेल्या गुंजाच्या फोनमध्ये पोलिसांना काय काय सापडतं? या सगळ्या गोष्टींची अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.